नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. पुरंदरमध्ये संथ गतीने मतदान सुरू. पहिल्या 2 तासात 6% मतदान, तर आमदार संजय जगताप यांनी केले मतदान. देशभरातून आज लोकसभेसाठी तिसऱ्या टप्प्यातील मतदान करण्यात येते. तिसऱ्या टप्प्यात बारामती लोकसभा मतदारसंघात देखील मतदान करण्यात येते. पुरंदर तालुक्यातून आज सकाळच्या पहिल्या 2 तासामध्ये मतदानाला सुरुवात झाली. पहिल्या 2 तासात केवळ 6% मतदान करण्यात आले. तर पुरंदरचे आमदार संजय जगताप यांनी देखील सकाळी 8 वाजता सासवड येथील मतदान केंद्रावर मतदान केले. सकाळी 9 नंतर मतदान केंद्रांवर गर्दी वाढू लागली. उन्हाचा तडाखा जास्त असल्याने मतदानावर त्याचा परिणाम होऊ शकतो असं मत जाणकारांनी व्यक्त केलंय. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे देशाचंच लक्ष लागले, त्यामुळे या मतदारसंघात यावेळी मतदानाचा टक्का वाढतो की कमी होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
दोघांच्या सोबत घेऊयात फोटो एक.
बाहेर बाहेर इथं नाही.
होणार आहे तर मग मताधिक्याचा आकडे वेगवेगळे सांगितले जातात. एक तुमचा अंदाज काय आहे की मताधिक्य किती असेल?
मागच्या वेळेसपेक्षा अधिकच्या मताधिक्याने सुप्रियाताई निवडून येतील.
MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी छायाताई नानगुडे, पुरंदर.